बोधी युग, बुद्ध आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, पाचव्या नंबरवर आहे साऊथ इंडस्ट्रीमधला सूर्या. सूर्याला आपण कोण नाही ओळखत? मित्रांनो, सूर्याने बौद्ध समाजासाठी खूप मोठं कार्य करून ठेवलेलं आहे. तुम्हाला माहिती नसेल, पण त्यांनी bodhivarman नावाचा एक चित्रपट काढला होता. त्या चित्रपटामध्ये बौद्ध धर्माचे अनुयायी bodhivarman हे जेव्हा चायना म्हणजे चीनमध्ये जातात आणि त्यांनी कुंफू हा कराटे प्रकार पूर्ण जगाला दिला आणि bodhivarman ही बुद्ध धर्माचे खूप मोठे अनुयायी होते. मित्रांनो, ही माहिती सर्वसामान्य जनतेला या पिक्चरच्या आधी किंवा या सिनेमाच्या आधी अजिबात माहिती नव्हती, परंतु हा पिक्चर काढल्यामुळे सर्वसामान्य लोकांना bodhivarman हे बुद्ध धर्माचे पाईक होते आणि त्यांनी कुंफू हा कराटे प्रकार पूर्ण जगाला दिला हे आपल्याला माहिती पडलं. आणि त्याचप्रमाणे bodhivarman हे वैद्य, तसेच उत्तम योगासना करणारे आणि गौतम बुद्धाचे शिकवण हे समाजात पसरवणारे असे एक व्यक्ती होते. मित्रांनो, दुसरा सिनेमा जो सूर्याने आणला तो म्हणजे Jai bhim. सिनेमाचं नावच खूप काही सांगून जातं, तर कारण नुसतं बौद्धच नाही तर प्रत्येक मागासलेल्या समाजावर हा कशा प्रकारे अत्याचार केला जातो, नुसतं समाजच नाही तर शासन आणि प्रशासनामध्ये असलेले अधिकारी सुद्धा कशीही मागासलेल्या समाजाची पिळवणूक करतात, हे सत्य या सिनेमामधून सूर्याने अतिशय उत्तम प्रकारे दाखवलेले आहे. म्हणून सूर्याला मी बौद्ध धर्माची प्रतीकं ही सिनेमांमधून बाहेर आणण्यासाठी मी त्याला सल्यूट करतो. वेल मित्रांनो, हा जर एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.